हिट अँड रनच्या पुण्यात दररोज केस. ससून रुग्णालयात महिन्याला 20 ते 30 रुग्ण. शहरातील रस्त्यावर बेभान होऊन गाडी चालवल्यामुळे होणाऱ्या अपघातांची संख्या मोठी आहे. वाहने भरधाव चालवून अपघात घडल्यास आरोपींना पोलीस अटक करतात. वैद्यकीय चाचणी किंवा मद्यप्राशन करून वाहन चालवले आहे का याच्या तपासणीसाठी आरोपींना ससून रुग्णालयात आणले जाते. तेथे त्यांच्या रक्ताचे नमुने घेऊन चाचणीसाठी पाठवले जातात. अशा प्रकारच्या तपासणीसाठी ससूनमध्ये महिन्याला जवळपास 20 ते 30 केसेस येतात. यावरून पुण्यात दररोज एक हिट अँड रनचा प्रकार घडत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. कल्याणी नगर अपघात प्रकरणातील आरोपींची रक्ताची चाचणी ससूनमध्ये झाली. त्यावेळी त्यांच्या रक्ताचे नमुने बदलण्यात आल्याने 2 डॉक्टरांना अटक झाली. यावरून आरोपींचे रक्त चाचणी प्रकरण चर्चेत आले आहे. ससून रुग्णालय हे केवळ पेशंटवर उपचार करणारे सरकारी रुग्णालय नाही, तर पुण्यातील आरोपींची तपासणी करून त्यांच्या मेडिकल फिटनेसचा अहवाल देणे, रक्ताचे नमुने तपासणीसाठी देणे असे महत्त्वाचे काम या ठिकाणी केले जाते. आरोपींच्या तपासणीचे काम रुग्णालयाच्या आपत्कालीन विभागातील कॅज्युअल्टी मेडिकल ऑफिसर व त्यांच्या अंतर्गत काम करणारे वैद्यकीय अधिकारी करतात. ससूनमधील हा विभाग 24 तास सुरू असतो. शहरात दररोज अनेक ठिकाणी रस्ते अपघात घडतात. त्यातील काही जण अपघातानंतर लगेच त्या ठिकाणाहून पळून जातात, तर काही जणांना नागरिक पकडून पोलिसांच्या ताब्यात देतात. पोलीस आरोपींना अटक करून प्रथम ससून रुग्णालयातील आपत्कालीन विभागात तपासणीसाठी आणतात. येथे त्यांची वैद्यकीय चाचणी केली जाते. त्यांना कोणता आजार आहे का, कुठे लागले आहे का, पोलिसांनी किंवा इतर कोणी मारहाण केली आहे का आदी चौकशी करतात. सर्व वैद्यकीय तपासणी केल्यानंतर आरोपीला पोलिसांच्या ताब्यात दिले जाते. कारण रक्तामध्ये अल्कोहोल आहे की नाही याची तपासणी ससून रुग्णालयात होत नाही. शहरात कुठेही काही गुन्हा किंवा अपघात घडल्यास 90% आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयातच आणले जाते. शहरातील सर्वच पोलीस ठाण्यांना ससून सोयीचे ठरत असल्याने त्यांना इकडे आणले जाते. उर्वरित आरोपी जिल्हा रुग्णालय, ग्रामीण भागातील आरोपी हे संबंधित ग्रामीण रुग्णालयात आणले जातात. औंध येथेही जिल्हा रुग्णालय आहे, त्या ठिकाणीही आरोपींची तपासणी केली जाते. मात्र ससूनच्या तुलनेत प्रमाण अतिशय कमी आहे. अपघात घडल्यास आरोपीने मद्यप्राशन करून वाहन चालवले आहे का याची तपासणी करण्यासाठी पोलीस आरोपीला ससून रुग्णालयात आणतात. येथे महिन्याला हिट अँड रनच्या 20 ते 30 आरोपींची तपासणी होते. मेडिको लीगल केस, संशयास्पद रुग्ण अशा गुन्ह्यातील 50 ते 60 रुग्णांची तपासणी होते, असे ससून रुग्णालयातील वरिष्ठ डॉक्टरांनी सांगितले.